नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSCनी त्यांचं नुकतंच 2026 वार्षिक वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. आपल्याला 2025ची पूर्वपरीक्षा कधी होणार याच्याविषयी स्पष्टता होती, अर्थात ती 28 सप्टेंबरला होणार होती, पण आता 9 नोव्हेंबरला होणार आहे. पण नक्की मुख्य परीक्षा कधी होणार आहे, त्याला MPSC किती वेळ देणार याच्याबद्दल स्पष्टता नव्हती, ती आज स्पष्टता आलेली आहे. त्याच्यासोबत 2026 MPSCने पूर्व आणि मुख्य परीक्षेचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. असं म्हटलं जातं, सुशासनामध्ये अपेक्षित काय असतं तर धोरणात्मक स्पष्टता अपेक्षित असते. त्या प्रकारची धोरणात्मक स्पष्टता MPSC कडून खचितच दिसते. यावेळेला ती दिसलेली आहे की मुख्य परीक्षेच्या 2026च्या तारखा कोणत्या दिवशी कोणता पेपर होणार आहे ते सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर त्याबद्दल MPSCचं कौतुक करावं लागेल. आता सध्यासाठी जे 2025ची MPSCची डिस्क्रिप्टिव्हची परीक्षा देत आहेत, 9 नोव्हेंबरला पूर्व परीक्षा होणार आहे, त्या मुलांनी बिलकुल मुख्य परीक्षेच्या तारखाचा विचार करायचा नाहीये. 29 मार्च ते साधारणतः 26 एप्रिल असं एक महिनाभराच्या पिरियडमध्ये ती मुख्य परीक्षा होणार आहे. पण तुम्ही आत्ता त्याचा बिलकुल विचार करायचा नाही की त्या 140 दिवसाचं मी नियोजन कसं करायला पाहिजे. जर बघायला गेलं तर MPSCने त्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला मध्ये मध्ये बराच वेळ दिलेला आहे. जसं की 29 मार्चला 2026 ला भाषा विषयाचे जे पेपर आहेत मराठी आणि इंग्रजीचे ते होणार आहेत. 5 एप्रिलला म्हणजेच एक आठवड्यानंतर त्या भाषा विषयाच्या पेपर नंतर निबंधाचा पेपर होणार आहे आणि त्याच्यानंतर 18 आणि 19 एप्रिलला GS 1 GS 2, GS 1 GS 2 18 एप्रिलला होणार आहेत आणि 19 एप्रिलला GS 3 GS 4चा पेपर होणार आहे आणि 26 एप्रिलला त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये ऑप्शनलचे 2 पेपर होणार आहेत. तर असं 29 मार्च ते 26 एप्रिल ती पूर्ण मुख्य परीक्षा चालणार आहे. अंदाजे जुलै 2026 मध्ये त्याचा निकाल लागेल असं MPSCने स्पष्ट केलेलं आहे. आता या 140 दिवसाला मॅनेज कसं करायचं याचा आत्ता विचार नको. 9 नोव्हेंबरला तुमची पूर्व परीक्षा झाली की 10 नोव्हेंबरला सकाळीच आपण एक व्हिडिओ डिटेल स्ट्रॅटेजीचा, प्लॅनिंगचा आणि तुम्हाला Maitreyaमधून काय मिळेल या पिरियडमध्ये याचा आपण अपलोड करणार आहोत युट्यूबच्या चॅनलवरती. त्यामुळे आत्ता तुमचं पूर्ण लक्ष MPSC prelim वरती असायला पाहिजे. लक्षात घ्या, हे 140 दिवस जे आहेत ना ते खूप महत्वाचे असतात पूर्व परीक्षेनंतरचे. काय करता येतं या 140 दिवसांमध्ये, तर तुमचा आतापर्यंतच्या प्रिपरेशनच्या जर्नीमध्ये जितका अभ्यास झालाय त्याच्या दुप्पट तिप्पट अभ्यास या 140 दिवसांमध्ये होतो, कारण आपल्याला माहिती असतं आपल्याला मुख्य परीक्षा द्यायची आहे.
पण हा दुप्पट तिप्पट अभ्यास कधी होईल, आपले पोस्ट जवळ जाण्याचे चान्सेस कधी वाढतील? ज्या वेळेला आपण मुख्य परीक्षेला असू. सो ते लक्षात घेऊन आता बाकी काही विचार न करता आपल्याला तो जी इंटेन्सिटी आहे अभ्यासाची पूर्व परीक्षेनंतर लगेच आणायची आहे, पण त्यासाठी आपल्याला पूर्व परीक्षेतले चांगले मार्क्स मॅटर करतील. त्यामुळे पूर्ण पूर्व परीक्षेवरती लक्ष द्या. 2026 ची MPSC ची पूर्व परीक्षा, ज्यांचा पहिला अटेम्प्ट आहे किंवा जे थेटपणे 2026 ची तयारी करतायत, त्यांच्यासाठी 31 मे 2026 ला पूर्व परीक्षा नियोजित आहे आणि 3 ऑक्टोबर पासून 24 ऑक्टोबर पर्यंत मुख्य परीक्षा होणार आहे. सो या तारखांच्या नुसार नियोजन कसं असायला पाहिजे त्याचा आपण लवकरच व्हिडिओ अपलोड करूया, कारण 2026 ची जी लोक आहेत ते आता सध्या पूर्व परीक्षेची तयारी करत नाहीयेत, तर त्यामुळे त्यांच्या दृष्टीने आपण आता सध्या विचार करूया. 2026 ची MPSC थेटपणे जे टार्गेट करतायत त्यांच्यासाठी आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही UPSC आणि MPSC चा इंटिग्रेटेड विचार पहिल्यांदा करू शकता, कारण UPSC ची प्रिलिम 24 मेला आहे आणि MPSC ची प्रिलिम 31 मेला आहे. UPSC mains ऑगस्टला होते तर MPSC ची मेन्स ऑक्टोबरला असणार आहे. म्हणजे पूर्व परीक्षेचा अभ्यास तुम्हाला मे पर्यंत करायचा आहे आणि मे नंतर मेन्सचा अभ्यास करायचा आहे. एकदा UPSC mains झाली की पुन्हा MPSC मेन्सच्या दृष्टीने अभ्यास करायचा आहे. तर ही चांगली एक प्रकारची अपॉर्च्युनिटी 2026च्या मुलांसाठी सुद्धा आहे. 2025 वाल्यांना मी पुन्हा एकदा रिट्रीट करतो, पुन्हा एकदा अधोरेखित करतो, आता सध्या प्रिलिम एके प्रिलिम फोकस असायला पाहिजे. मार्जिन कशी गाठता येईल, मार्जिनच्या पलीकडे कसे मार्क्स मिळवता येतील याचा विचार करा. आपण सोबत आहोत, मे प्रिलिम नंतर सोबत आपण आणखी चांगल्या प्रकारे प्लॅन करूया. धन्यवाद.